नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, havamanandaj Sambhajinagar. चला तर मित्रांनो, आपण आज 28 नोव्हेंबरपासून ते 10 डिसेंबरपर्यंत संपूर्ण राज्याचा, आपल्या छत्रपती संभाजीनगरचा, आपल्या संपूर्ण मराठवाड्याचा व इकडे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक विभाग, विदर्भाचा देखील थोडक्यात अंदाज बघण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर आज 28 नोव्हेंबरपासून ते 2 डिसेंबरपर्यंत बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, मराठवाड्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये मित्रांनो अंशतः ढगाळ वातावरण असल्यामुळे मित्रांनो जी काही थंडीमध्ये घट झाली तीच घट असेल मित्रांनो. जास्त काही कडाक्याची थंडी आपल्या भागात या 4-5 दिवसात पडायची काही शक्यता नाही. त्यामुळे हलकी ते मध्यम थंडी पडू शकते मित्रांनो. दुपारच्या वेळेस ढगाळ वातावरण असेल, रात्रीच्या वेळेस मित्रांनो ते वातावरण क्लिअर होऊन पुन्हा नॉर्मल हलकी मध्यम थंडी संपूर्ण राज्यामध्ये वाढेल. परत सकाळीच्या पारे मित्रांनो धुईधुके देखील मोठ्या प्रमाणात येतील पुढील 4 दिवस देखील. कारण धुईधुके येण्याचं कारण मित्रांनो, जे काही दुपारच्या वेळेस बाष्प 5000 किलोमीटर उंचीवर असतं, त्याला जेव्हा थंडावा मिळतो मित्रांनो, जेव्हा त्याला थंड वारे मिळतात तेव्हा ते बाष्पच खाली येतं मित्रांनो. सकाळी 4-3च्या दरम्यान तेच बाष्पच म्हणजे धुई असतं मित्रांनो. ते पावसापेक्षा पाऊस पडल्यावर तेवढा इफेक्ट आपल्या पिकांवर होत नाही, तेवढा इफेक्ट हा धुई धुक्यांचा होतो. कारण ते एक बाष्प असतं, कोरडं बाष्प असतं, कधी कधी ओली ओली धुई देखील पडत असते. ते बाष्प म्हणजेच मित्रांनो धुई धुके असतात. त्यामुळे सर्व मित्रांनी, सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या पिकांची चांगलं बुरशीनाशक फवारून, कॉन्टॅक्ट फंगासाईड, सिस्टमॅटिक फंगासाईड फवारून काळजी घ्यावी मित्रांनो. तर पुढील 4 दिवस धुईधुके देखील येतील. अंशतः ढगाळ वातावरण देखील 4 ते 5 घंटे असेल मित्रांनो, 12 वाजेपासून ते 5 वाजे दरम्यान. पुन्हा रात्रीच्या वेळेस हलकी मध्यम थंडी देखील आपल्या राज्यात असेल. मात्र 2 डिसेंबरपासून जे काही चक्रीवादळाचा परिणाम इकडे दक्षिण महाराष्ट्र भारतामध्ये होणार आहे, तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये, त्याचा थोडाफार इफेक्ट आपल्या राज्यामध्ये 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून दिसायला सुरुवात होईल मित्रांनो. जी काय हलकी मध्यम थंडी असेल ती देखील आता पूर्णपणे गायब होईल मित्रांनो 2 डिसेंबरपासून. 2, 3, 4, 5, 6 तारखेला मित्रांनो हे 4-5 दिवस पुन्हा संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण असेल. पावसाचा विचार केला मित्रांनो तर पाऊस वगैरे आपल्या छत्रपती संभाजीनगरकडे नसेल, इकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील नसेल. मात्र 100-200 गावामधून 2-3 गावांना हलका पाऊस देखील पडू शकतो. इकडे दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात देखील, बीडच्या काही भागात, काही तालुक्यात देखील मित्रांनो, केज, आष्टी या भागात, इकडे जालन्याचा विचार केला तर मेहकर, रिसोड, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या भागात देखील मित्रांनो एक असा पेंडुनी साधा शिडकावा येऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त पाऊस नसेल मित्रांनो. मात्र हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण जे काही चक्रीवादळाचा साईड इफेक्ट आहे, इफेक्ट आपल्या राज्यावर होणार आहे तो थोडाफार होणार आहे. जास्त काही मुसळधार जोरदार पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरण असेल. ढगाळ वातावरण झाल्यामुळे मित्रांनो त्याच्यात कधी वातावरणामध्ये थंडी पूर्णपणे गायब झाली आणि आर्द्रता देखील आपल्या वातावरणामध्ये वाढली व ह्युमिडिटी लेवल, गरमीची लेवल वाढली तर हलका शिडकावा येऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो संपूर्ण राज्यामध्ये पाऊस जोरदार कुठेही नसेल. मात्र विचार केला पश्चिम महाराष्ट्र, इकडे मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, विदर्भाचा विचार केला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये देखील हलका मध्यम पाऊस पडू शकतो मित्रांनो. सर्वत्र सर्वदूर पाऊस नसेल, 10 ते 20% व्याप्तीने पाऊस पडेल मित्रांनो. ते पण असं 5 ते 10 mm पाऊस पडेल. जास्त मिलीमीटर पाऊस देखील नसेल मित्रांनो. असा 40-50 मिलीमीटर पाऊस नसेल, फक्त 10 ते 5 मिलीमीटर पाऊस असल्यामुळे जास्त काही नुकसानकारक पाऊस नसेल आणि काही भागांना पडेल, काही भागांना सोडेल देखील. त्याच्यामुळे जास्त चिंता करण्यासाठी गोष्ट नाही मित्रांनो. आपल्या शेतीची कामे आरामात चालून द्यावे व आपले जे काही धुळधुके येणार आहे 4-5 दिवस पुन्हा दररोज दररोज, तर त्यापासून आपल्या शेतीमालांचे पूर्णपणे संरक्षण करावे. काही शेतकरी मित्रांची अजून रब्बीची पेरणीची तयारी चालू आहे. काही शेतकरी मित्रांना आता कांद्याची लागवड देखील करायची मित्रांनो. काही द्राक्ष बागायतदार असतील, काही डाळिंब बागायतदार असतील, त्यांनी देखील या धुळधुक्यापासून आपल्या शेतीमालांचे, आपल्या पिकांचं संरक्षण करावे. चांगलं कॉन्टॅक्ट फंगासाईड, सिस्टमॅटिक फंगासाईड तुम्हाला जे वाटेल ते मित्रांनो. मी कोणत्याही कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही. तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या पिकांची काळजी घ्यावी मित्रांनो. तर.